फुलगाव येथे संपन्न झालेल्या विशेष ग्राम सभेत विविध लोकाभिमुख ठरावाला मान्यता देण्यात आली आहे. विकास कामात हस्तक्षेपाबाबत ही सभा बोलावण्यात आली होती. नागरिकांनी सभेला चांगला प्रतिसाद दिला आहे.
विकास. आणि माझा दुसरा विषय होता राजकीय दबाव टाकून ग्रामसेवकांना लोकनियुक्त सरपंचांना असहकार्य करण्यासाठी होत असलेला दबाव तंत्राचा वापर. तर आत्ताच माझी ग्रामसभा ही संपन्न झाली आणि ग्रामसभेमध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक उपस्थित होते. आणि विशेष बाब म्हणजे तो दोन नंबरचा विषय मी घेतला होता की लोकनियुक्त सरपंचाला असहकार्य करण्यासाठी ग्रामसेवकांना दबाव तंत्राचा वापर. तर ते आज प्रत्यक्ष तुम्ही सुद्धा अनुभवलं की ग्रामसभेला ग्रामसेवकच उपस्थित नव्हते. मला मुख्याध्यापकांना नियुक्त करावं लागलं सचिव या नात्याने आणि त्यांना कारभार करण्याचं मला सांगावं लागलं की तुम्ही आजच्या ग्रामसभेचा कारभार सचिव म्हणून सांभाळावा. तर इथून विदारक परिस्थिती आहे की किती राजकीय दबाव तंत्राचा वापर केला जातोय, किती गुंडशाही, किती प्रवृत्ती केली जाते आणि माझ्या गावाचा विकास थांबवण्यात येतोय. माझ्या सर्व विषय ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी मला कशा प्रकारे पाठबळ दिलं, लोकांनी कसं सहकार्य केलं हे आपण सर्व पत्रकार बंधूंनी बघितलेलंच आहे की खऱ्या अर्थाने ग्रामविकास जनतेला हवा आहे, सरपंचाला करायचा आहे, तरीही काही राजकीय लोक ठेकेदारीसाठी किंवा आपल्या राजकीय नेत्यांचा वापर करून अधिकाऱ्यांचा दबाव तंत्राचा वापर करतात. जे मला पत्र दिलं आहे गट माननीय सहाय्यक गट विकास अधिकाऱ्यांनी की ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या संविधानिकनुसार तुम्ही सूची बनवलेली नाही, पण माझ्याकडे एक ग्रामपंचायत अधिनियम आहे की त्या ग्रामपंचायत अधिनियममध्ये अशी कुठेही तरतूद नाही आहे की सरपंचाला काही निर्बंध आहे विषय देण्यासाठी. सरपंच हे केव्हाही ग्रामसभा घेऊ शकतात आणि ग्रामस्थांच्या निगडीत विषयाशी, कोणत्याही निगडीत विषयाशी सभा घेण्याचे सरपंचाला अधिकार आहे.
फुलगावचा ग्रामस्थ विलास सुभाष पाटील. माझं एकच म्हणणं आहे, आज इथं आमच्या गावात ग्राम ग्रामसभा होती, ग्रामसभा व्यवस्थित क्लिअर पडली. तर क्लिअर असताना ग्राम ग्रामसभा होत असताना सरपंचावर कुठलेही बिलं किंवा कुठल्याही गावाचा विकास थांबवण्याकरता ज्या ज्या वेळोवेळी अडचणी येतात त्या त्याचे बिलं निघत नाही आणि सरपंचाला अडवणूक होते आणि.
घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये काही विषय मांडले आहेत. त्याच्यामध्ये विषय आहे की गावामध्ये जे सरपंचांनी का त्यां कामं केलेले आहेत त्यांचे कामाचे बिलं काढण्यासाठी काही ग्रामपंचायतचे सदस्य राजकीय दबाव आणून त्यांचे बिलं काढण्यासाठी विरोध करीत आहे. त्यामध्ये बरेचसे कामं त्यांनी केलेले आहे. त्या ज्या लोकांचे कामं केलेले आहे ते लोक बिलं घेण्यासाठी इथं हजर होते. त्यामध्ये अंगणवाडीचे वॉटरप्रूफिंग केलं आहे, पाण्याची गळती होत होती तर पुन्हा नंतर ते तराफा मोटर आणली, जो पाण्याची समस्या सोडवली. गावाची जे गावाच्या अगोदर गावामध्ये पाणी.
नाव भुसावळ तालुक्याचे आमदार संजय सावकारे यांच्या भावाचं नाव सांगितलं होतं, प्रमोद सावकारे, की ते वारंवार आम्हाला फोन करतात म्हणून.
नाही, अशा व्यक्तीला मग आता येते येणारच आहे पुढचं इलेक्शन. तो तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो व्यक्ती, त्याचा भाऊ जर या गावाचा जर विकास थांबवत असेल तर मग ह्या गावाने त्याला काय अं, प्रसाद द्यायचा, तो वेळ आल्यानंतर सांगायचा.
एक वेळाने, दोन वेळाने, पाच वेळा फोन केलेले आहे ग्रामसेवकला.